सायखेडा परिसरात देशी बनावटीच्या पिस्टलसह एकास अटक. देसी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आगामी सण उत्सव व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील चितेगाव फाटा परिसरात एका इसमावर अवैधरित्या शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे सायखेडा पोलीस ठाणे हद्दीत चितेगाव फाटा शिवारात हॉटेल सन्मान परिसरात एक संशयित इसम दहशत पसरविण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल कब्जात बाळगताना दिसून आला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चितेगाव फाटा हॉटेल सन्मान परिसरात सापळा रचून संशयित नामे किशोर दत्तू शिंदे, वय चोवीस, राहणार जोशीवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतले. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध सायखेडा पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगामी कालावधीत अवैधरित्या शस्त्रे बाळगणारे इसमांविरुद्ध वरीलप्रमाणे कारवाई करण्यात येणार असून कोणीही इसम अवैध शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करीत असेल तर नजीकचे पोलीस ठाणे संपर्क करावा, असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस हवालदार नवनाथ सानप, हेमंत गरुड, विनोद टिडे, मेघराज जाधव, संदीप नागपुरे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांचे पथकाने सदर कारवाई केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विवेक बनकर, सायखेडा.